हाय, शुभ सकाळ सगळ्यांना, नमस्कार. तर की नाही म्हणजे ज्यांना आता वेळ नसतो नाही का दुकानामध्ये जायला किंवा बाजारात जायला वेळ नसतो, तर तेवढ्यासाठी हा व्हिडिओ आहे की आपलं म्हणजे ऑर्डर करायची घरपोच डिलेवरी. तर blinkit म्हणून ॲप, ॲपच ना गं, हां, ब्लिंक झोमॅटोवाल्यांचंच आहे.
होय होय, झोमॅटोवाल्यांचंच आहे.
मला काय त्यातलं एवढं माहीत नाही, मुलगीने मागवलं म्हणून मी आता हा व्हिडिओ बनवत आहे. मला जास्त एवढं कांदे संपले होते म्हणून तिने ते मागवलेलं आहे.
कांदे संपलेले ग.
ती सहसा बाजारातनंच आणते, पण आता नव्हतं घरामध्ये म्हणून तिने सकाळी सकाळी ऑर्डर केली आणि दहा मिनटात ऑर्डर म्हणजे घरी आलेली आहे बाजार. तर तिने काय काय ऑर्डर केलं होतं तुम्हाला दाखवते. आणि फक्त म्हणजे घरपोच आलेले आहे. तर तिने काय काय ऑर्डर आ दहा प दहा बारा मिनटात घरी घरपोचमध्ये आलेलं आहे.
पंधराव्या मिनिटाला, दहा बारा मिनिटात आलं.
काय काय तिने ऑर्डर केलं ते दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. हे बघा, हे तर काय काय घेतलेलं आहे बघा. हे घेतलेले आहेत शेवग्याच्या शेंगा, हे आहे आलं, कांदे, कैवल्याचा चाललाय दंगा. म्हणजे भाजीपाला सुद्धा तुम्ही मागू शकता.
मी मागवलेला नाही.
आ
मी नाही मागवला भाजीपाला जास्त काय.
म्हणजे भाजीपाला नाही मागवत, पण हे बघा, स्वस्त पडतं का महाग पडतं का काय तसं?
तेवढाच रेट.
हां, रेट तेवढाच आहे, तसं काही नाही स्वस्त महाग असं काही नाही. कैवल्याचा दंगा चाललेला आहे, समजून घ्या तुम्ही. हे बघा, हे टोमॅटो. तर हा बाजार तिने मागवलेला आहे, घरपोच डिलिव्हरी. हे बघा, हे blinkit, हे बघा, हे तर नाव आहे बघा, दिसतंय ना? हे बघा, तर ह्याच्यावरनं मागवलेलं आहे. तुम्हाला पण मागवायचं असलं तर तुम्हीसुद्धा मागवू शकता. शेवग्याच्या शेंगा पण चांगल्या आलेल्या आहेत.
होय होय, मस्त आलाय.
हां, शे शेंगा पण चांगल्या आहेत. हे बघा, टोमॅटो चांगले आहेत, लिंबू पण चांगले आहेत, असं काही खराब नाही का. हे बघा, आलं पण चांगलं आहे.
पाच किलो कांदे घेतले.
कांदे बघा, हे पाच किलो कांदे आहेत, एक एक किलोचं पिशवी आहे.
पाच किलो कांदे.
तर कसं वाटलं तुम्हाला, तर कशी वाटलं म्हणजे हे बाजार तुम्हाला, ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हीसुद्धा मागवू शकता. तुम्ही म्हणजे ज्यांना वेळ नसतोच ना, तर त्यांनीसुद्धा करू शकता, किंवा वेळ असून समजा हाऊस म्हणून सुद्धा तुम्ही मागवू शकता. असं काही नाही की कोण मागू शकत नाही, हाऊस म्हणून सुद्धा कोणी मागू शकत की बाबा चला बाबा बघूया खरोखर आहे का, प्रयत्न करायला काय हरकत आहे. तर बघा, हे बघा, एक किलो आहे, एक किलोची पिशवी आहे ही.
सोड.
उलटं झालेलं आहे ह्या, तर घ्या समजून, जाऊ द्या तिकडं. बाय बाय सगळ्यांना. आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.